हाय फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही सर्वजण? तुम्ही सर्वजण मस्त आणि मजामत असाल. तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलवरती स्वागत आहे. तर तुम्हाला योगेश दिसत आहे कसा डाकू बनलाय, कारण की आता आम्ही जाणार आहोत कुठेतरी आणि जिकडे चाललो तिकडे जाण्यासाठी आम्हाला जरा उशीर झालेला आहे. त्याच्यामुळे त्यांना असं ऊन पडलंय आणि चेहऱ्याला बांधलेलं आहे, कारण की ऊन लागू नये म्हणून. तर दोन तीन दिवस सुट्ट्या आहेत, तर कालचा आमचा दिवस असाच गेलेला. काल हॉस्पिटल वगैरे बरंच काय काय केलेलं दुसऱ्या गोष्टी. तर आज बाहेर जाऊ म्हटलं कुठेतरी आणि तिकडे जाऊन जेवण पण करणार आहोत. बनवून चाललंय आता टिफिन. तर एक मस्तपैकी बाहेर जाऊन एक वनभोजन नाही म्हणता येणार, असं काहीतरी होणार. आणि काही स्पेशल ठिकाणावरती, म्हणजे स्पेशल नाही आहे, तिकडे खूप सारे लोक पावसाळ्यात जातात, पण आता आम्ही चाललो हिवाळीमध्ये. तर चला अशीच कनेक्ट राहा. आणि
सो आता आम्ही घरून निघालो आहे. खूप ऊन होतं आणि माहिती नाही आता किती वेळ लागेल, पण पूर्ण दिवस आज एन्जॉयच करायचा, एक निसर्गरम्य वातावरणामध्ये घालवायचंच म्हणलं तर चालेल. आणि ते थांबलो होतो थोडंसं स्नॅक्स घ्यायला, म्हणजे चिप्स घेतले आणि फरसाण घेतलेलं, कारण आम्ही तिकडे जेवणार होतो त्याच्यामुळे. आणि ह्या बॅगमध्ये मी सर्व सामान ठेवलेलं, पाणी वगैरे सर्व. आणि ते सिग्नल लागला, आता थांबलो आहेत इकडे थोडा वेळ. आणि गाडीमध्ये पेट्रोल पण नव्हतं, तर मग लगेच पेट्रोल पण भरायला गेलो की म्हटलं एकदाच टाकी फुल करून घ्यावी, कारण किती वेळ लागेल आणि किती लांब आहे हे माहिती नव्हतं. आणि गाडीचाच प्रवास आहे त्याच्यामुळे थोडा वेळ थांबलेलो इथे पण. आणि माझा आणि
सो कुठं चाललं एवढं पॅक ऊन, एवढा ऊन आहे, ऊन खूप आहे.
I don't know.
हा
I don't know.
तुला माहिती नाही, हा आमच्या बरोबर चाललाय आता असाच. आवाज येतोय का? आवाज येतोय? काय माहिती आवाज येतोय का नाही.
Motu Patlu.
डोळे काळे काळे पडले, डार्क डार्क सर्कल झाले.
ते साईचा फोटो तुला पाठवतो, एक हेल्मेट घातलेला आहे लांब.
हा मी साईचीच बहीण आहे ना मग. तर चला आता कुठं चालू आहे ह्याला पण माहिती नाही, म्हणजे आम्हाला माहिती आहे मला डायला. आता आम्ही ह्याला घेऊन चाललो. सगळ्यांना आम्ही असं बांधले कारण की खूपच ऊन आहे, खूप म्हणजे खूप. अडीच वाजून गेले आता तिला, म्हणजे दोन वाजले तर अडीच वाजता पोहोचतो आम्ही.
आणि पाहता पाहता देहूमध्ये पण पोहोचून गेलो आणि बाहेरूनच देवाचं दर्शन घेतलं, कारण खूप गर्दी होती, संडे होता त्याच्यामुळे. आणि माहिती नाही मार्गशीर्ष महिना वगैरे असल्यामुळे खूप जास्तच गर्दी होती, एकादशी नव्हती तरी पण. तर इथनं आमचा पूर्व प्रवास पुढे पण चालू झाला.
सो आता हा आम्हाला मोठा हायवे लागला आहे आणि इकडे थोडी गर्दी असते, त्याच्यामुळे गाडी सावकाश चालवा, कारण की मोठे मोठे वाहनं असतात तिकडे. आणि पलीकडे तिकडे तुम्हाला जो डोंगर दिसतोय तो आहे भंडारा डोंगर. तर तिकडे आता देवाचं मंदिराचं काम चालू आहे. आज आम्ही तिकडे नाही जाणार, तर इथनं ही कमान आहे तिथून वरती जातात. ही रस्त्याची साईडनं जी तुम्हाला झाडी दिसत आहे, हा जो पूर्ण एक वनच आहे इकडे आणि पावसाळ्यात खूप सुंदर दिसतात. जेव्हा आम्ही पावसाळ्यात तिकडे आलेलो तेव्हा खूप भारी वाटत होतं. आता थोडंसं ऊन पडलेलं आणि हिवाळा, पाऊस नव्हता, त्याच्यामुळे थोडंसं झालेलं हे, तरी पण मस्त वातावरण होतं. सो फायनली आम्ही आमच्या डेस्टिनेशनवरती पोहोचलो, जिथे आम्हाला जेवण करायचं होतं. तर हेच आहे ते तलावाच्या काठावरती बसून जेवणार होतो आणि पलीकडे एक मंदिर पण होतं देवाचं.
कुत्र्याला टाका अगोदर आता. सो आत्ता आम्ही आलेलो तिथे, हे दिंडोरीच्या पुढे आहे तळेगावच्या तिथे. इथं जेवणासाठी बसलो आणि सुंदर असं परिसर इकडे मस्त असं तळे आहेत आणि बसलेलो आहोत आता जेवायला. तर नाही त्याला कोण मारलं? सो आता इथे जेवण करून बसणार आहोत. आमचं आता जेवण जे आम्ही इथे येऊन करणार आहोत, तर मटकीची उसळ बनवली लिली, इकडे लोणचं, चपाती, सॅलड आणि हे चटणी. तिकडे सर्व चाना चुना. आणि नेक्स्ट टाइम अजून आणण्याचा प्रयत्न. चाना चुना मीन्स that की काय ते फरसण आणि हे चिप्स. तर हे सगळं आम्ही खाणार आहोत आता इथे मस्त. आणि तिकडे छान आहे, एक जण तर इथे गॅस वगैरे घेऊन आले तिकडे ती फॅमिली मस्त दाखवा ना तिकडे, तिकडे बसलेले आहेत ते आणि छान असं ते बनवून इथंच खातायत. आणि साईडला लगेच रस्ता पण आहे आणि तलाव आणि मस्त लोक शूटिंगसाठी पण येतात. तर तुम्ही पाहताच किती सुंदर अशा वातावरणामध्ये आता आम्ही आलेलो आहोत आणि मी काळी काळी दिसते. <laughs> सो आता आमच्या इथे फोटोशूट वगैरे झालं, जेवण झाले आणि आता आम्ही चाललेलो आहोत कुंडमळा इथे, जिथे धबधबा आहे. आणि शनिवारी रविवारी सुट्ट्या असतात, त्याच्यामुळे म्हटलं चला कुठेतरी बाहेर निसर्गरम्य अशा वातावरणामध्ये जावं. आणि छान आहे इथे मस्त असा तलाव आहे इकडे आणि इकडे एक मंदिर पण आहे. हां, आणि पण इथे एक काय म्हणतात आलं की राया बसले आहे तिथे. आणि हां सो इथे इकडे मस्त असं वातावरण. एवढं का लटकतो का काय पारंबाला? हा तू छोटा नाही भाऊ, आता मोठा झालास. चला.
हो, आत्ता आमचं इथलं मंदिराचं दर्शन करून चाललेलं आहे आणि आत्ता चाललेलो आहोत कुंडमळा येथे. आणि रायांसोबत मी आता हेच बोलत होते की त्यांनी ना म्हणजे मला थोडंसं हेल्प केलं पाहिजे ब्लॉग वगैरे बनवण्यामध्ये. आणि इकडे माणसं येतात त्याच्यामुळे थोडं प्रॉब्लेम होतोय. मी बघते मी कुंकडनं छान येते, तर खूप ऊन आहे, तर आम्ही इथेच थोडंसं लेट केला कारण की आम्ही जिथे जाणार तिथे ऊन असेल अजून जास्त. कुंडमळा इथे धबधबा आहे तिथे. मग म्हटलं चला तिथे थोडं लेटच जावं. तर चला आता निघालेलो आहोत. आणि हे दोघं जण मला अजिबात हेल्प करत नाहीत ब्लॉग बनवण्यामध्ये नाही, कशामध्येच नाही. तर चला, सगळा आर्मीचा एरिया आहे देव गावाचा. आणि इकडे आम्ही आता छान रस्ता लागला, अगोदर थोडासा खराब रस्ता होता, आता मस्त आहे. आणि निघालेला आहोत, लावलंच नाही पण माईक ते, पण आता निघालेला आहोत. इकडे अहो इकडे ट्रेनचा पण रस्ता आहे. हा.
तर भेटू शकतो त्या कारवाला.
हम्म?
कारवाल्यानं रिस्क घेतली म्हणलं.
नाही, प्युअर कार पलीकडे असेल ते काय त्यांनी पली- पलीकडे पण पुढं पण नेलेत ना. रस्ताच आहे तो.
सो पोहोचलेलो आहोत आम्ही फायनली कुंडमळा येथे. तर इथे एक देवीचं मंदिर आहे आणि खूप मला वाटलं की कमी लोक असतील, पण जो खूप सारे लोक होते इकडे. आणि पाणी जरा कमी आहे कारण की यावर्षी जास्त पाऊस पण झालेला नाही आणि आता पावसाळा पण नव्हता. पावसाळ्यामध्ये अजून सुंदर दिसतं. पण येताना जो रस्ते होते ते खूप भारी मस्त वाटत होतं येताना, कारण एकदम असं भारी वातावरण, खूप थंड होतं पाणी. आम्ही मस्त असे फोटोज काढले आणि थोडा वेळ तिकडे जाऊन बसलेलो. आणि खडक खडक होतं सगळीकडे फक्त, आणि मस्त असं वातावरण होतं. खरंच इथे आल्याच्या नंतर खूप भारी वाटतं. म्हणजे तुम्ही जर हा व्हिडिओ पाहत असाल आणि तुम्हाला पण असं कुठेतरी निसर्गरम्य वातावरणामध्ये जाण्याचा जावं असं वाटत असेल तर इथे या. पण जेव्हा तुम्ही इथे येताल तेव्हा तुमच्या मुलांना सांभाळा, कारण या खडकावरनं वगैरे निसटण्याचा जरा शक्यता आहे त्याच्यामुळे.
सो आता इथे फोटो काढून आणि व्हिडिओ काढून चाललेला आहोत वरती. ती रायाला काढायचंय. छान दिसतोय रायाचा मला चष्मा.
हो, आत्ता इथे बसलोय आणि शेरा केला असं काही नाही. रायांचे खूप सारे व्हिडिओ काढले तर जे त्यांना रील्स मध्ये टाकता येईल असे. पण आता राया किती टाकताल माहिती नाही. आहो राय, मला असं बस अजिबात आवडत नाही की वरचं बटन वगैरे लावायचं, तू कर गेली किंवा असं हे नाही, रॉलेक्स वगैरे काय नसतं. वरती जी गुंडी उघडी ठेवतात ना ते मुलं सभ्य नसतात असं मी ऐकले, त्यामुळं जरा व्यवस्थित राहायचं. काय ते <laughs> असं नाही येत, ते तुम्हाला करून दाखवतात. तर व्हिडिओ काढण्यासाठी असं त्यांनी केलेलं. ऍक्च्युली त्यांना चांगलं राहायला आवडतं. सो चला आता योगेश काढून काढून थकला व्हिडिओ आणि ऊन तर खूप आहे, चार वाजले तर. आणि राया खूप छान दिसत, खूप एकदम साऊथच्या हिरो सारखे दिसत आहेत. <laughs> तर चला मस्त मस्त व्हिडिओ काढले, फोटो काढले, काळे पडलं पण खूप ऊन आहे खूप.
त्यामुळे काढ चालताना.
तर आम्ही चाललो तर इथून ट्रेन क्रॉस होतीये, आम्हाला पलीकडे जायचं आहे. आम्ही येताना वेगळ्या मार्गाने आलो तर जाताना वेगळ्या चाललो, तर आता निगडीकडने चाललो. जर तुम्ही निगडीकडने येणार असाल इकडे तर सोमनाटे फाट्याच्या अलीकडेच बेगडेवाडी म्हणून लागते.
सो तुम्ही पाहिला सर्वांनी कुंडमळा. आम्ही कुंडमळ्याला गेलेलो आणि छान वातावरण होतं तिथे. आणि जिथे आम्ही जेवलो ते पण ठिकाण खूप छान होतं, मस्त होतं. एक तलावाच्या काठावरती आणि एकदा निसर्गरम्य वातावरणामध्ये आमचा पूर्ण दिवस आम्ही आज स्पेंड केला. आता घरी आलो आहे. आता घरी आल्याच्यानंतर थोडंसं स्वयंपाक बनवणार, जेवणार आणि कंटाळा आला कारण खूप फिरलो, खूप ऊन होतं. तर तुम्हाला मी सजेस्ट करेल की तुम्ही जेव्हा कुंडमळ्याला जाता तेव्हा तुम्ही पावसाळ्यात जा. आणि पावसाळ्यात जात असाल तर तिथे जरा जरा खडक वगैरे आहे ना, जरा व्यवस्थित चालून वगैरे लोकं गाड्या वगैरे घेऊन मध्ये जातात. तर पावसाळ्यात जास्त अजून पाणी वगैरे असेल त्याच्यामुळे काळजीपूर्वक हे करा. कारण एक जणाचा मुलगा ना आमच्यासोबतच तिथे खाली असा पडलेला पाण्यामध्ये, म्हणजे पूर्ण फॅमिलीच तिथून एक गाडी जात होती त्याच्यामुळे. तर कशी काळजी घेऊन जा. आणि आता सध्या जास्त ऊन आहे तरी पण गर्दी होती, संडे होता, खूप सगळे लोक येत होते एन्जॉय करायला, कारण तिथे वातावरण खूप छान आहे. प्रदूषण नाही, काही नाही. नदीचं नदी कारण तिकड नाही ती ना, त्याच्यामुळे त्याच्यामध्ये एवढं प्रदूषण पाणी वगैरे नव्हतं. जिकडे खाली एवढं आळंद आळंदीमध्ये प्रदूषित होतं पाणी. तर कसा वाटला हा आजचा व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा आणि आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करा. भेटूया उद्या एका नवीन व्हिडिओमध्ये. बाय.